शिवदादा उर्फ रुद्र, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा लालचंद देसले, आजी कमलबाई देसले, मोठे पप्पा सोपान देसले, मोठी मम्मी नलिनी देसले, पप्पा समाधान देसले, मम्मी शालिनी देसले, दीदी डिंपल देसले, भाऊ चिरंतन देसले, समस्त देसले परिवार व THAM MAT MARATHI NEWS Network परिवार, धुळे, नाशिक, शहादा, रायगड. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुला लाभो. वाढदिवसाच्या शिवदादा तुला हार्दिक शुभेच्छा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थातच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धुळे लोकसभेच्या खासदार शोभाताई बच्छाव यांच्या शारदा नगर देवपूर येथील जनसंपर्क कार्यालयाचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सर्वच मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. धुळेकर जनतेच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तसेच विविध विकास कामं करण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांची सोय व्हावी याकरिता हे कार्यालय सर्वांसाठी खुले असल्याचे आवाहन खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी केले. या उद्घाटनाप्रसंगी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष श्यामकांत सनेर, डॉक्टर सुशील महाजन, संदीप बेडसे, सेवानिवृत्त अधिकारी भाई नगराळे, बाबा हातेकर, युवराज करणकाळ, रमेश श्रीखंडे, शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, महेश मिस्तरी, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रणजितराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
वृत्तपत्रामध्ये वाचलं की ताईंनी तशाच मिटिंगा ह्या मालेगावमध्ये आणि सटाण्यामध्ये सुद्धा घेतल्या. मला असं वाटतं मित्रांनो, मी आज सकाळी काही लोकांना भेटत होतो तर ते मला म्हटले की ताई दोन तीन दिवसापासून धुळ्यामध्येच आहेत आणि सौंदाण्याची काही मंडळी भेटली, ते म्हटली की ताई आमच्या गावामध्ये येऊन गेल्या. धुळे शहरामधल्या काही वार्डातले लोक म्हटले, ते म्हटले ताई आमच्याकडे कडे येऊन गेल्या. मला एक गोष्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारे मान्य केली पाहिजे की डॉक्टर सुधीर तांबे हे आमच्या मतदारसंघामध्ये पाच जिल्ह्यांचे आमदार होते आणि त्यांनी जनसंपर्क हा हा दांडगा ठेवला होता, प्रत्येक कार्यक्रमाला ते पोचत होते. मला असं वाटतं ताई, डॉक्टर सुधीर तांबेंचे सर्व रेकॉर्ड मारण्याची, मोडण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही नक्कीच तशा प्रकारचं काम आतापासून सुरू केलेलं आहे. तुमचं खरंच खूप खूप मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद या ठिकाणी देतो.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।